हाय, नमस्कार. ही आहे ट्रेसिंग पेपरची ऑर्डर. ही पाहू शकतात किती धिंगाणा आणि किती पसारा असतो या ट्रेसिंग पेपरचा. तर चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. हे पाहून घ्या, इथे रात्रीचे 1 वाजलेले आहेत. माझ्या ट्रेसिंग पेपरचं काम अजून चालू आहे. तर 1 वाजेत तर एवढा पसारा पडलेला आहे. तर हा सगळा पसारा आता आवराआवर करून सगळं व्यवस्थित ठेवून परत पॅकिंग वगैरे करायला पूर्ण आपल्याला 2 वाजणार आहेत रात्रीचे. त्यामुळे बघू शकता तुम्हाला ट्रेसिंग पेपर सोपे वाटतात घ्यायला, पण पसारा आणि त्याचा राडा एवढा असतो की ते नको नको झंझट होते. पण चला ठीक आहे म्हटलं. या ठिकाणी माझा तर मुलगा वाट पाहून पाहून माझी येते बघा किती शांत झोपी गेलेला आहे. खूप वेळ वाट पाहिला आणि आता झोपी गेलेला आहे. तर मी आता लागणार आहे आवराआवर करण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पॅकिंग करून घेणार आहे. एकदा पॅकिंग तर नाही करणार, पण सर्व डिझाईन जिथले ते ठेवून जाणार, कारण याच्यामध्ये 2 ऑर्डर आहेत माझ्या ट्रेसिंग पेपरच्या. तर दोन्ही ऑर्डरचे वेगवेगळे पेपर आपल्याला बाजूला काढायचे आहेत. ते अशा पद्धतीनं मी शेवटची डिझाईन ऑर्डर घेतलेली आहे. असं का म्हटलं मी, तर सध्या diwali आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर सर्वांना गावाकडे जाण्याची उत्सुकता असते. त्यामुळे आता मी पण काही दिवस ब्रेक घेऊन गावी जाणार आहे. गावी गेल्यानंतर काही ट्रेसिंग पेपरची ऑर्डर तिथून मला देणं शक्य होणार नाही. त्यामुळं मी काही दिवसासाठी ट्रेसिंग पेपरची ऑर्डर हे बंदच करत आहे. असं नाही की मी पूर्णच बंद करणार आहे, घेईन मी ऑर्डर. कुणाला द्यायची असेल तर देऊ शकतात, पण 15 दिवस तरी तुम्हाला वेट करावे लागतील, कारण 15 दिवस तरी मी आता रिलॅक्स गावी जाणार आहे दिवाळीसाठी. त्यामुळे म्हटलं की ट्रेसिंग पेपरची ऑर्डर सध्या बंद आहेत. ही लास्ट ऑर्डर मी ते पण त्यांनी सांगितले होते, त्यामुळे लास्ट मी 2 ऑर्डर घेतलेल्या आहेत. एक लोणावळ्याची आणि एक औरंगाबादची ऑर्डर, अशा 2 आहेत जी की मी शेवटची ऑर्डर म्हणून घेतलेली आहे. यानंतरचं आता ऑर्डर नाही घेणार. हे पहा, दुसऱ्या दिवशी मी रात्री पसारा आवरून दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीनं पूर्ण पॅकिंग करून एका कवरमध्ये पॅक करणार आहे, कारण तिची ऑर्डर आज डिस्पॅच होऊन जाणार आहे. हे पाहून घ्या, अशा एवढ्या सर्व अशा डिझाईन्स आहेत या. खूप एकाच ताईंची एवढ्या सर्व डिझाईन्स आहेत या क्वांटिटीमध्ये घेतात. बिझनेस करायचा म्हणजे प्रत्येक वेळा तर डिझाईन्स मागणं होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं प्रत्येक जणांचा विश्वास असतो डिझाईन्सवरती, त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित पॅक करून द्यावे लागतात आम्हाला. तर इथे एक ऑर्डर पूर्ण झालेली आहे, त्याचबरोबर दुसरी पण ऑर्डर मी या ठिकाणी पॅक करणार आहे, जी औरंगाबादची आहे. diwali असल्यामुळे आता आम्हाला परवा दिवशी गावी निघायचं आहे, पण उद्या अजून थोडेसे दुसरे काही कामं आहेत, अजून एक दोन ऑर्डर आहेत, ते पण पूर्ण करून द्यायचे. त्यामुळं ही ट्रेसिंग पेपरची तर शेवटचीच ऑर्डर मी घेतलेली आहे.
जे की तुमच्यासोबत आता मी शेअर करते. ही दुसरी औरंगाबादची डिझाईन्स आहेत. असे दोन ऑर्डर मी आता पूर्ण करून देत आहे. त्यानंतर उलन रंगोली मॅटच्या वगैरे काही आहेत ऑर्डर, ते पण एक दोन मी आज किंवा उद्यापर्यंत पूर्ण करून ते पण पाठवणार आहे. त्यानंतर आपली पॅकिंग वगैरे हीच लागेल, त्यामुळे सो म्हटलं की ही ट्रेसिंग पेपरची शेवटची ऑर्डर आहे. सो असेच नवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.